राजेश भावसार, चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत.
महानगरपालिके प्रशासनामुळे मानवी आरोग्य धोक्यात माजी सभापती नगरसेवक सलीम मामा शेख. सातपूर कॉलनी येथील महानगरपालिकेच्या दवाखाना याच्या परिसरात मोठ्या कचराचा ढीग साचलेला आहे. आरोग्य जिथे लोक सुधारणा करता येता तिथेच आरोग्य धोक्यात आहे. नाशिक महापालिकेच्या आरोग्य उपकेंद्र जवळ जर हीच परिस्थिती असेल तर बाकी शहराचे, असा प्रश्न सलीम मामा शेख यांनी उपस्थित केला.
भाजपच्या सत्ता काळामध्ये या शहराची दयनीय अवस्था झालेली आहे. फक्त याच ठिकाणी नाही, संपूर्ण शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले आहे. आजही आपण बघता या ठिकाणी सातपूर कॉलनी या ठिकाणी महानगरपालिकेचा दवाखाना आहे आणि दवाखान्यासमोर या ठिकाणी कचऱ्याचा ढीग आहे. मला वाटतं नाशिककरांकडनं कर स्वरूपात महानगरपालिका कर आकारते आणि अक्षरशः नाशिकच्या जनतेला मनपा प्रशासनानं, या शासनानं वाऱ्यावर सोडलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं महानगरपालिकेचं नियोजन नाही आहे. येणारा सिंहस्थ काळ हा जवळ येऊन ठेपलेला आहे. आपण जर संपूर्ण शहरामध्ये जर फिरलो, बऱ्याच ठिकाणी रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. रस्ते साफ होत नाही आहे. साथीच्या रोगांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फैलाव या शहरामध्ये झालेला आहे. याला जबाबदार आहे. आणि जर थोड्या दिवसामध्ये जर ह्या प्रशासनानं नाशिक महानगरपालिकेच्या रस्त्याची असेल, आरोग्याची असेल, जर याकडे निष्काळजीपणा केला, याकडे जर लक्ष दिलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही महानगरपालिकेवर प्रचंड मोर्चा नेल्याशिवाय राहणार नाही. आज आपण या ठिकाणी महानगरपालिकेचा दवाखाना आहे आणि या ठिकाणी जर बघितला कचऱ्याचा ढीग आहे. या ठिकाणी दवाखान्यामध्ये पेशंट बरे होण्यासाठी या ठिकाणी येत आहे आणि जर मला वाटतं पेशंट कसा काय बरा होणार जर या ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले असतील तर मला वाटतं या ठिकाणी आरोग्य विभागावर सुद्धा तातडीने कारवाई करणं गरजेचं आहे. मला वाटतं महानगरपालिका प्रशासन पैसे खाण्यामध्ये मशगूल आहे, त्यांना नागरिकांशी काही देणं घेणं नाही आहे. पण निश्चितच महाराष्ट्र निर्माण पक्षाच्या वतीनं जनतेचा आवाज हा नाशिक मानवापर्यंत पोहोचवला जाईल.